नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. गेल्या वर्षी मी साधारण मे महिन्यामध्ये मसाल्यांचा एक ऑडिओ केला होता, मसाले काय काय केले. त्याच्यानंतर अनेक मसाल्यांचे मी व्हिडिओ केलेले आहेत, म्हणजे मसाले वेगवेगळे केले आणि त्याचे व्हिडिओ केलेले आहेत. त्याच्यामध्ये मी एक साऊथचा मसाला म्हणजे सांबार मसाला केला होता. बाकीचे सगळे गोडा मसाला किंवा इतर चहाचा मसाला, इतर मसाल्यांचे मी व्हिडिओ केलेले आहेत. पण त्याच्यामध्ये एक मसाला राहिला होता, साऊथचा स्पेशल मसाला आहे तो, तो मी आज त्याचा व्हिडिओ करते. साऊथचा स्पेशल, कर्नाटकामधला हा स्पेशल आहे पदार्थ, तो आहे बिसीबेले राईस करतात. त्या बिसीबेले राईसला एक मसाला लागतो स्पेशल. तो मसाला कसा करायचा तो आज मी करते. बघा काय काय लागणार आहे त्याला. हा कोरडा मसाला मी करते, कोरडा भाजून घ्यायचा. काय काय लागणार आहे ते सांगते. उडीद डाळ, चणा डाळ, अख्खे धने, जिरं, मोहरी, मेथी दाणा, खसखस, हे मिरे लागणार आहेत, लवंगा, दालचिनी, बडी इलायची, लाल मिरच्या. नंतर इकडे लागणार आहे कोरडं खोबरं, म्हणजे मी किसून घेऊ शकता तुम्ही, कढीपत्ता, तीळ आणि लागणार आहे आपल्याला हिंग. आता हे सगळे मसाले कोरडे भाजून घ्यायचे. हे बघा, कढईमध्ये एक एक आयटम भाजून घ्यायचा आहे. आता मी प्रथम चणा डाळ भाजते. चणा डाळ आणि उडीद डाळ दोन्ही एकत्रच भाजते आणि हे सगळे भाजून झाल्यानंतर गार करायला म्हणून डिशमध्ये काढून ठेवायचे. एक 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 कोरडे भाजून घ्यायचे आणि मग सगळे एकत्र करून मिक्सरमध्ये त्याची पूड करायची. ते कोरडे भाजले ना की ते चांगले राहतात बरेच दिवस. आणि हे तुम्ही बिसीबेले राईसचाच मसाला आहे हा, पण इतरही तुम्ही कशालाही रस्सा भाजी असते ना त्या भाज्यांना तुम्ही हा वापरू शकता. वापरून बघा, म्हणजे त्याची टेस्ट आवडते का त्याप्रमाणे करा. तर हे मी मंद असं भाजून घ्यायचं, ह्याला जरा वेळ लागेल. एक एक मसाला, एक एक आयटम भाजून घेते. दोन्ही डाळी खमंग भाजून घेतल्या, त्या झाल्यात, गार करायला ठेवल्या आहेत. आता लाल मिरच्या आणि कढीपत्ता भाजून घेते. तो कुरकुरीत झाला पाहिजे कढीपत्ता आणि लाल मिरच्या, मग तो गार काढायला काढून घेते. हे बघा, आता वेगळे भाजून घेते. धने हे सगळे एकत्र भाजायचे. जिरं, मोहरी, मेथीदाणा, खसखस, खोबरं, खोबरं तुम्ही डेसिकेटेड घेऊ शकता, तीळ, मिरे, लवंगा, अशा दालचिनीचे दोन तुकडे आहेत ते आणि बडी इलायची. हे भाजून झालं की शेवटी त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि मग हे सगळं गार झालं की मिक्सरमधनं बा बारीक पावडर करून घ्यायचं. ते भाजून घेते. हे बघा आता झाला आहे, छान भाजला गेला आहे. बंद केला गॅस. आता थोडी हळद टाकते एक चमचाभर आणि एक चमचाभर तिखट टाकते. लाल मिरच्या मी जास्त नाही घातल्या आहेत. आणि हिंग घालते, अर्धा चमचा हिंग. हे सगळं मिक्स करून गार झाल्यावरती मिक्सरमधनं काढते. हे बघा मसाल्यात वापरलेले सगळे पदार्थ छान खमंग भाजून झालेत आणि गारही झालेत. आता मिक्सरमधनं काढून त्याची बारीक पूड करून पूड करून घेते. हे बघा हा मसाला वाटून तयार आहे. आता हा काढून घेते मी. हे बघा मी जरा जाडसर केला आहे, आपण बारीक हवा करू शकता. आता हा बाटलीमध्ये भरून ठेवते. हा बाहेरही चांगला राहील बरेच दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवायचं तर ठेवा. तीळ आणि खोबरं ह्याच्यात मी जे घातलं आहे ते तुम्हाला खूप जास्त दिवस ठेवायचं असेल बाहेर तर तीळ आणि खोबरं आयत्या वेळेला तुम्ही भातामध्ये किसून किंवा हे करून घालू शकता. पण हा जास्त दिवस टिकतो आणि बिसेबेले भातमध्ये खूप छान लागतो. करून बघा नक्की. आम्ही ह्याच्यात भरून ठेवते. हे बघा हा मसाला बाटलीमध्ये भरून घेतला आहे. आता हा तुम्ही साठवू शकता. हे बघा बिसिबेले राईससाठी मी मसाला केला, आता दाखवला तुम्हाला. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असेल. हा मसाला घालून तुम्ही करून बघा आणि हा मसाला घालून बिसिबेले राईस पण करून बघा. आता कसा काय वाटला हा व्हिडिओ तो तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये मला कळवा. बघितलाच असेल तर माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.